महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानांतर्गत प्रभाग क्रमांक बावीस मध्ये सात लाख एकोणनव्वद हजार रुपये खर्चित रस्ते काँक्रिटीकरणाचा शुभारंभ करण्यात आला.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्यानं तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या निधीतून सोलापूर महानगरपालिका महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान जिल्हास्तर योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या हेड अंतर्गत सात लाख एकोणनव्वद हजार नऊशे चार रुपये खर्चित प्रभाग क्रमांक बावीसमधील डायमंड बेकरी मंजुनाथ नगर इथं रस्ते काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी विजय गायकवाड, शुभम जाधव, अनिकेत जाधव, गोपाळ जाधव, विलास गायकवाड, बाबू जाधव, विजय वाघमारे, अस्लम शेख, जितेश भोसले, उद्धव पवार, अब्दुल शेख, रहमत अबी शेख, शबाना शेख, फरीदा विजापुरे, सत्यशील सर्वगोड, सुनीता जाधव, लक्ष्मण कांबळे, पुष्पा तीर्थ यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजन होऊन नारळ फोडून या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी किसन जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज या ठिकाणी या रस्त्याचा शुभारंभ करण्यात येत आहे. गेले जवळपास सातत्यानं या भागातील तमाम नागरिकांचं माझ्यावर असेल, आमचे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असतील, यांच्यावर सातत्यानं प्रेम राहिलेलं आहे. आता थोड्याच दिवसामध्ये विधानसभेचं वारं राज्यभर वाहणार आहे. त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या मध्ये जसं माझ्यावर आणि नागेशांनावर सातत्यानं आपल्या सर्व माता भगिनींनी, तरुणांनी, सहकाऱ्यांनी विश्वास दाखवलेला आहे, त्या पद्धतीनं महायुतीचे जे कोणी उमेदवार विधानसभेसाठी असतील, निश्चितपणानं आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहावं.
नगरमध्ये गेल्या पंधरा वीस वर्षापासून खूप चिखल होत होतं, रस्ता नव्हते. आता किसन जाधव आणि नागेशअण्णा गायकवाड यांच्या प्रयत्नातून आज जे रोड होऊ लागले, लोकांना चांगलं सोयी सुविधा मिळत आहे.
वीस वर्ष झालं ह्या एरियाला रस्ता नव्हता, चिखलामध्ये आमचं हे होतं. आता नागेश अण्णांनी आणि किसन मालकाने आमची पुण्य केले, एवढं सडक केली तर आम्हाला रस्ता करून दिल्या.
बीस साल हो गए, आज तक किसी ने नहीं बनाया इधर. हम लोग नागेश अन्ना और और हाँ, किशन जाधव की तरफ से हमारा काम हो गया. आज तक मैं बीस साल से रहा, कभी कोई नहीं, ड्रेनेज लाइन हो गया, रास्ता हो गया, क्या हाँ सब हो गया यहाँ, क्या व्यवस्था होगा, अच्छी होगा. ये तो हमको रोड को फिरना मुश्किल था, गाड़ी वहाँ रखना, यहाँ रखना, साइकिल, हम तो साइकिल फिरने लोग हैं, <laughs> हम गाड़ी नहीं कुछ नहीं हमको. क्या बहुत मैं उनको बहुत धन्यवाद देता हूँ.